आजचा निकाल हा म्हणजे संविधानाचा सगळ्यांचा सन्मान करणारा संविधानाचा आज निकाल आहे। देवेंद्र फडणवीस आणि त्यांची सर्व मंत्रिमंडळ त्या पोलिसांच्या पाठराखण करत होते। आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी हे दाखवून दिलंय की माझ्या आज्याने जे संविधान लिहिलंय या संविधानापेक्षा कुठला पंतप्रधान नसतो, कुठला राष्ट्रपती नसतो आणि कुठलाही नेता नसतो। म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकी जे आलेत ना, हे आता ह्या निवडणुकीमध्ये पण त्यांना दिसलं की किती मोठा याचा फरक पडणार आणि काय। तुम्हाला सर्वसामान्य जनतेने तुम्हाला मतदान दिलं, तुम्हाला मुख्यमंत्री बनवलंय, काय पोलिसांची वेशभूषा करून तुम्ही लोकांना मारायला होता, ठोकायला होता।
जय भारत. Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आपल्याला माहीतच असेल की परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला, तो संशयास्पद मृत्यू झाला आणि त्या मृत्यूला कारणीभूत असलेले जे पोलीस आहेत त्या पोलिसांना पाठीशी घालण्याचं काम महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी केलं. ते विधान भवनामध्ये साफ दोन वेळा खोटं बोललेले आहेत, परंतु ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर जे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांनी ही केस हातात घेतली आणि आज त्याचा सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा त्यांच्या बाजूने निकाल दिलेला आहे आणि आता जवळपास 74 पोलीस यांच्यावरती गुन्हा दाखल होणार आहे. आता माझ्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष डॉक्टर अनिल अण्णा जाधव माझ्यासोबत आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. खरं तर अनिल अण्णा जाधव हे सोमनाथ सूर्यवंशी हे जे वडार समाजाचे होते त्याच समाजाचे हे अनिल अण्णा जाधव आहेत. हे वडार समाजाचं तर नेतृत्व करतातच करतात, परंतु संपूर्ण बहुजन समाजाचं महाराष्ट्राचे नेतृत्व करतात. त्यांची आपण या केसच्या संदर्भामध्ये प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. डॉक्टर जाधव साहेब, काय सांगाल तुम्ही की आज जो सर्वोच्च न्यायालयाने सोमनाथ सूर्यवंशीच्या बाबतीत जो निकाल दिलेला आहे त्या निकालाच्या बद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आजचा निकालाचं मी सुप्रीम कोर्टाचं मी मनापासून आभार मानतो आणि आज मला जाणवतं की लोकशाही ही जिवंत आहे, एक सुप्रीम कोर्टाने आम्हाला जाणीव करून दिलं। कारण ज्या पद्धतीने हे सरकार स्थापन झाल्यापासून जाती धर्मावरती राजकारण चालू आहे आणि जाती धर्मावर राजकारण करू दे त्याला आम्ही विरोध करत नाही, परंतु छोट्या छोट्या घटकातली माणसं, शाहू फुले आंबेडकरांना माणसं मानणारी माणसं जर आज गुन्हागोविंदाने जर राहत नसतील आणि त्यांच्यावरती अन्याय होत असेल तर कदापि हे महाराष्ट्र सहन करणार नाही। हे शाहू फुले आंबेडकरांचं महाराष्ट्र आहे, इथं चळवळीचे लोक आहेत, अनेक हुतात्म्यांनी इथं बलिदान दिलेलं आहे या महाराष्ट्रासाठी। परंतु आजच्या या महाराष्ट्रामध्ये जे घडतंय म्हणजे परभणीमध्ये जी घटना घडली त्या घटनेमध्ये जो सोमनाथ सूर्यवंशी जो मुलगा होता, LLB करणारा मुलगा होता आणि LLB करणारा मुलगा जो वकिली करत असतो आणि तो मुलगा वकिली करत असताना तो शिकत असताना एखाद्या संविधानाची विटंबना करणारा माथेफिरू तिथं येतो आणि ते संविधानाची विटंबना करतो. आता जो वकिली करतो समजून घ्यायचं की त्याला आंबेडकर माहिती असतं, म्हणून तो संविधानाच्या माध्यम, संविधानाचं त्याला हे माहिती आहे, म्हणून तो काहीतरी त्या संविधानाची विटंबना करणार तिथे लोक का जमा झाल्यात म्हणून त्या ठिकाणी ते लोक तिथं जातो आणि बघतो आणि त्याला विरोध करतो. तर विरोध केल्यामुळं पोलीस होते का ते पोलिसाची वेशभूषा घालून ती पोलीस तिथं आले होते. ज्यांना पकड त्यांना ठोक पद्धतीने त्यांना घेऊन गेले आणि चोप देऊन आतमध्ये टाकले आणि त्याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी सारखा एक छोट्या घटकातला वडार समाजाचा भटक्या विमुक्त मधला मुलगा ठरवून मारलं का त्याला काय मला ते माहिती नाही, परंतु त्याला आतमध्ये बेदम मारहाण करून त्याला गुदमरून त्याला मरेपर्यंत मारणं म्हणजे ही हत्या आहे, 302ची घटना आहे. आणि एवढी मोठी घटना घडत असताना सुद्धा पोलीस प्रशासन शांत आणि चांगल्या मुजरे पद्धतीने काम करत होतं. आणि अशा पद्धतीचा मुजरेपणाचा वातावरण बघून सोमनाथ सूर्यवंशी हत्या त्या ज्या पोलीस स्टेशनमध्ये त्या लॉकअपमध्ये झालं, पोलिसांच्या मारहाणीमध्ये झालं, तर पोलिसांनी मारून सुद्धा त्यांची शांतता नव्हती. ते दुसऱ्या दिवशी कोम्बिंग ऑपरेशन करून लोकांना मारत होते ते. तर मला काय म्हणायचं माहिती आहे का, हे पोलीस आहेत, रक्षक आहेत, काही भक्षक आहेत, हे पहिले त्यांनी जाणीव करून द्यायला पाहिजे. कारण की ज्या पोलिसांवरती, ज्या न्यायदेवतेवरती विश्वास करून जे लोक आज रस्त्यावरती येतात, आज भविष्यामध्ये मला असं वाटेल की चोरांना भीती कमी झालेली आहे आता, डाकूंना किंवा दरोडेखोरांना किंवा स्थानिक किंवा मोठ्या गुंडांना आता भ्यायची अजिबात ही कमी झालेली, लोक त्यांना कमी भेतात, पण पोलिसांना जास्त भेतात. की पोलीस, आत्ताची पोलीस अशी आहेत की ते पोलिसांची वेशभूषा घालून ते गुंडगिरी पद्धतीने वागणूक देतात. एवढी मोठी घटना सोमनाथ सूर्यवंशी सारखा पोरगा, सुशिक्षित पोराची जर घटना घडत असेल तर सर्वसामान्याची काय परिस्थिती असते, ही एक सगळ्यात मोठी विषय आजच्या लेवलला.
बरोबर. बरं, आपण बघितलं असेल की कोम्बिन ऑपरेशनच्या वेळेस पोलीस ज्या गाडीवरती आंबेडकर लिहिलेला असेल, आंबेडकरांचा फोटो दिसलेला असेल, तर त्या गाड्या फोडताना पोलीस दिसलेले आहेत. आणि देवेंद्र फडणवीस विधानभवनामध्ये साफ ते खोटं बोललेले आहेत. ह्या दोन्ही घटनांकडे तुम्ही कसं बघता? पोलीस आंबेडकरांचं नाव किंवा आंबेडकर लिहिलेलं असेल तर गाड्या फोडतात आणि फडणवीस सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू हा छातीमध्ये काहीतरी गुदमरल्यामुळे किंवा त्याच्या हृदयविकाराने झाला असं म्हणतात. काय सांगाल तुम्ही?
पहिल्यांदा तुम्हाला एक मी सांगू इच्छितो, ही जी घटना, ही जे दंगल जे घडवून आणलेली आहे, ही ठरवून आणलेली आहे, ही का आपोआप घडलेलं नाही. आणि दंगल ज्या ज्यावेळेस भाजपचा सत्ता येतो त्या त्यावेळेस ही दंगल घडतंच घडतं, हे सगळ्यांनाच माहिती. तुम्ही आता 2014 पर्यंत पाहिलं असेल भीमा कोरेगाव घडला, त्याच्यामध्ये सगळे जाती धर्माचे लोकांवरती 2 ते 3 हजार 5 हजार लोकांवरती गुन्हा दाखल आहेत. मग ते कुठल्याही जातीतला पकडलं तर त्या गुन्हा दाखल आहेत. येणाऱ्या काळात पण जे जे घडतं ते भाजपच्याच काळात घडतं. आज तो राजकारण बाजूला ठेवू, पण सोमनाथ सूर्यवंशी हा कुठल्या राजकारणात होता? पण सोमनाथ सूर्यवंशी चूक एवढीच आहे की संविधानाची विटंबना करणाऱ्या गँग त्या लोकांमध्ये येतो आणि तो तो काहीतरी बघतो, बघितल्यामुळे त्याला धरून आंबेडकर, तुम्ही म्हणले आता महत्वाचा मुद्दा मांडला की जिथं जिथं आंबेडकरांची फोटो दिसल, गाडी दिसल, ते तोडफोड करायचं काम. ह्याचा अर्थ काय की पोलिसांना ते घडवायचं होतं आणि ते घडवायचं होतं म्हणून त्या गोष्टी घडत गेल्या. परंतु जे गृहरक्षक आहेत, गृहमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, तुम्हाला एक हाती सत्ता, तुम्हाला तीन तीन एक हाती सत्ता भाजपला मिळाला आहे. कसा मिळाला आहे, का मिळाला आहे, आम्हाला त्याच्यात खोलपर्यंत जायचं नाही, परंतु मिळाला ते मिळाला. परंतु तुम्ही विधिमंडळात काय मांडणी करताय? विधिमंडळीत तुम्ही अशी मांडणी करताय की सोमनाथ सूर्यवंशीचा त्याची स्वाईन श्वास नलीचा त्याचा एक कुठला तरी आजार होता आणि त्या आजाराच्या माध्यमातून त्या पोलीस कोठडीमध्ये गुदमरून नेला. म्हणजे तुम्हाला ज्या ठिकाणी पोस्टमॉर्टम केला त्याचे रिपोर्ट आल्या निगेटिव्ह, पॉझिटिव्ह आल्या, त्याचे सगळे पुरावा आल्या, सगळ्या आल्या. म्हणजे घोर घोरबंदर काय त्या पोलिसाचं मला नाव, तुम्हाला आता नाव सांग, घोरबंडे हा अत्यंत राजकीयच्या खेळीतून पट्टीतून तयार झालेला तो पोलीस आहे आणि तो वरदास्त राजकारणातले त्याच्यावरती पोलीस कमी तो नेता कमी. मला वाटतं भविष्यामध्ये तो आमदार होऊ शकतो असं मला असं वाटायला लागलं की हे पोलीसचे खातं म्हणून त्याला अख्ख्या पोलिसांचं त्याला मंत्र्यांचं त्याला हे आहे. परंतु अशा पद्धतीने बेताल वक्तव्य मुख्यमंत्र्यांनी करणं योग्य नव्हतं की तो माणूस गुदमरून गेलाय आणि ते पण विधिमंडळ तुम्ही सांगताय. तर विधिमंडळ तुम्ही सांगत असताना तुम्हाला काय ते लाजा वाटल्या पाहिजे होत्या. अरे तुम्ही मुख्यमंत्री आहेत का काय आहेत तुम्ही, काय पोलिसांचं हे तुम्ही कशासाठी त्याच्यावरती तुम्ही पाठराखण करता त्यांची? तुम्हाला सर्वसामान्य जनतेने तुम्हाला मतदान दिलं, तुम्हाला मुख्यमंत्री बनवलंय, काय पोलिसांची वेशभूषा करून तुम्ही लोकांना मारायला होता, ठोकायला होता. म्हणून हे जी घटना जी घडली, मुख्यमंत्री त्याला गुन्हेगार आहेतच आहेत, परंतु हे जे चपलशी करणारे जे आजूबाजूचे नेते मंडळी आहेत ना, हे बी त्यात सामील आहेत. ज्या वेळेस सोमनाथ सूर्यवंशी मेला त्यावेळेस आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, मी, आमचे सहकारी तिथं 2 ते 3 दिवस आम्ही ठामपणे मान घालून तिथं आम्ही तिथं होतो. अंत्यसंस्कारपर्यंत आम्ही पूर्ण केला. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर 3 किलोमीटर चालत अंत्यसंस्कार करण्यासाठी चालत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नातू ज्यांनी घटना लिहिली त्याचा नातू जर चालत असेल तर त्याला काहीतरी कळायला असेल ना, ही घटना वेगळी आहे. म्हणून त्यामध्ये अंत्यसंस्कार थांबले. पोस्टमॉर्टम होतपर्यंत मी तिथं राहिलो होतो. सगळी घटना आम्हाला माहिती आहे, सगळे नियोजन. एवढं झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी देशाचं नेतं ज्यांचं अस्तित्व संपलं, राहुल गांधी, तो त्या ठिकाणी येतो आणि फोटोग्राफी फोटो सेशन करतो, खालीच काय बसतं, डोक्यावर हातच काय फिरवतो. आणि वडार समाजा भटक्यातला माणूस मेला ना तुम्ही म्हणता दलित मेला, म्हणजे अजूनही तुम्हाला जाती धर्मात राजकारण करायचं आहे. दलित आहे का तो भटक्यांमधला का काय हे तुला माहिती नाही. आणि तिथं म्हणतो की मी न्याय देणार, फोटो सेशन चालू आहे. आणि ते राहुल गांधी तिथून आले, निघून गेले, परत आले नाही. दुसऱ्या दिवशी शरद पवार तिथं येतात. तर शरद पवार आल्यानंतर काय म्हणतात की अत्यंत वाईट परिस्थिती आहे, याला सरकार जबाबदार आहे आणि आम्ही ह्यांना न्याय देणार. काय न्याय देणार तुम्ही? आले आणि गेले. तिसऱ्या दिवशी अजित पवार, त्याच्यानंतर मंत्रिमंडळ. परंतु हे सगळं येत असताना ते येण्याचं कारण असं की तिथं प्रकाश आंबेडकरांनी तिथं निर्णय, प्रकाश आंबेडकरांनी तिथं उतरलेले आहेत, प्रकाश आंबेडकर काहीतरी करतील म्हणून तुम्हाला भीती, म्हणून तुम्ही दाखवतोय लोकांना दुबळेपणा की आम्ही पण याच्यामध्ये सामील आहोत, परंतु एकाने सुद्धा न्याय दिला नाही. आदरणीय साहेबांनी सांगितलं आम्हाला ठामपणे, हा सगळा खोटा नाटक चाललेला आहे, न्याय आपल्याला द्यायचा आहे. ठामपणे कुठल्या टीका नाही, कोणावरती काय नाही, काय नाही, काय नाही. देवेंद्र फडणवीसला स्वतः बाळासाहेब आंबेडकर भेटले, म्हणले तुम्ही जे जे पोलीस असतील त्याच्यावरती कठोर कारवाई करा, त्यांना काहीतरी तुम्ही गुन्हा दाखल करून टाका आणि न्याय द्या. परंतु एक लक्षात आलं की देवेंद्र फडणवीस आणि त्यांची सर्व मंत्रिमंडळ त्या पोलिसांच्या पाठराखण करत होते आणि त्यांना वाचवत होते. आणि मग बाळासाहेबांना कळलं आता ही कोर्टात धाव आपण घेतली पाहिजे.
आपण बघितलं असेल की सरकार हे सर्वसामान्यांच्या पाठीशी असायला पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशी सर्वसामान्य व्यक्ती होता, त्याचा खून झाला आणि बाळासाहेबांनी उच्च न्यायालयामध्ये ही केस जिंकली. जिंकल्यावर सरकार सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलं. खरं तर इथंच फडणवीसांनी पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश द्यायला पाहिजे होते, त्यांनी तसे दिले नाहीत. तर तुम्ही ह्या सरकारच्या भूमिकेकडे कसं बघता तुम्ही?
एक जाणीव आलं तुमच्या लक्षात आलं का, देवेंद्र फडणवीसला हवेत आहेत, त्यांच्या एक लक्ष देत नाही. त्यांना वाटलं केंद्रामध्ये त्यांचे पंतप्रधान आहे, त्यांचे मंत्रिमंडळ आहे, त्यांच्या एक लक्ष देत नाही. ही केस कोण लढतं? हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं नातू ज्यांनी घटना लिहिली ना त्याचं नातू केस लढतं, ते विसरले असेल कदाचित. ज्यावेळेस एखादं फाईल हातात घेतात ना प्रकाश आंबेडकर साहेब, तर जजला सुद्धा उभा राहावं लागतं की प्रकाश आंबेडकर काय मान्य करणार. त्यांची 8-8 तास त्यांची हे चालतं त्यांचं तिथं त्या ह्याच्यामध्ये, तर जजमेंट चालतं त्यांचं, हे चालतं. तर मला काय सांगायचं माहितीये का, देवेंद्र फडणवीस एवढं लक्षात आलं पाहिजे होतं, हे केस आयरे केस चालवत नाही किंवा कुणी घेतलेलं नाही, हे प्रकाश आंबेडकरांनी केस घेतलेले आणि जिंकणारच. आणि म्हणून ज्यावेळेस हायकोर्टाने तुमचा निकाल दिला, त्यावेळेस तुम्ही मोठेपणा दाखवायला पाहिजे होता की बरोबर आहे, मी माझी दिलगिरी व्यक्त करतो आणि त्या पोलिसांनी गुन्हा दाखल करतो. तुम्ही परत ते सुद्धा फाईल याचिका घेऊन तुम्ही सुप्रीम कोर्टात नेता, याच्या अर्थ तुमचा काळा बाजार उघडत त्या माध्यमातून सगळं होणारच आहे. आणि म्हणून आज सुप्रीम कोर्टाने तुम्हाला जाब विचारले, सुप्रीम कोर्टाने तुम्हाला सांगितलं, हायकोर्टाने जे निकाल दिलाय तेच तुम्ही ठेवा आणि जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावरती कठोरातल्या कठोर कारवाई करा आहे. आजचा निकाल हा म्हणजे संविधानाचा सगळ्यांचा सन्मान करणारा संविधानाचा आज निकाल आहे. गोरगरीब, भटके, वंचित, शाहू फुले आंबेडकर, बहुजन समाज याला आज न्याय आणि लोकशाही जिवंत आहे असं संविधानाने बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून आज दाखवून दिलेलं आहे.
बरं, आता हे देवेंद्र फडणवीस ज्या पद्धतीने या केसच्या संदर्भामध्ये त्यांची वागणूक होती आणि ह्या निकालाच्या नंतर हा निकाल जो आहे तो एका सर्वसामान्य व्यक्तीच्या बाजूने लागला आणि त्याची लढाई ही बाळासाहेबांनी लढलेली. उद्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, या निकालाचा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर काही परिणाम होईल का?
बघा, आता जनता हुशार झालेली आहे. आता हे जे निवडणुका झाल्यात मागच्या वेळेस, मला त्याच्यावरती बोलायचं का नाही, ते कसे निवडून आले आणि कसे जिंकून आले. आता आम्ही लढतोय मशिनीच्या माध्यमातून, मशिनीच्या माध्यमातून निवडून आले. आम्ही जाहीर पद्धतीने आम्ही याचिका दाखल केलेले आहेत, पर सुप्रीम कोर्टात याचिका गेलेले. इथं जरी फेल आमचं जरी रिझल्ट केला असेल हायकोर्टात तरी बाळासाहेब आंबेडकरांनी सुप्रीम कोर्टात टाकले. हे सगळे मशिनीच्या द्वारे निवडून आलेले मंडळी ती. आता त्याच्यावर जायचं नाही. आता राहिला विषय, हा जे विषय हा जिवारीचा विषय, हा इमोशनलचा विषय आहे. एका आईचा मुलगा गेलेला आहे, एका भावाचा भाऊ गेलेला आहे आणि एका बहिणीचा भाऊ गेलेला आहे. हा महाराष्ट्रामध्ये काळीमा फासणारी घटना आहे. आणि म्हणून ही जे निकाल जे आहे या निकालावरतीच लोकांना आता एक ताकद मिळालेली आहे. लोकांना कळलेलं आहे की संविधानापेक्षा कोणी मोठं नाही, कोणाच्या बापाला भ्यायचं नाही, कोणाच्याही ताटाखालचं मांजर व्हायचं नाही. इथून पुढं लढवई या माध्यमातून लोक बाहेर येतील. आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी हे दाखवून दिलंय की माझ्या आज्यानी जे संविधान लिहिलंय या संविधानापेक्षा कुठला पंतप्रधान नसतो, कुठला राष्ट्रपती नसतो आणि कुठलाही नेता नसतो. म्हणून संविधानाच्या माध्यमातून ही जे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकी जे आलेत ना, हे आता ह्या निवडणुकीमध्ये पण त्यांना दिसलं की किती मोठा याचा फरक पडणार आणि काय विषय.